या ठिकाणच्या आपल्या विरोधातले उमेदवार
लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असून आता प्रचाराच्या शेवटच्या तीन दिवसामध्ये आता प्रचार जोरात प्रचाराचा जोर वाढलेला आहे. आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष आहेत. काँग्रेसच्या शहराध्यक्षांनी आरोप केलेला आहे की जे मुख्यमंत्र्याच्या सभेसाठी होल्डिंग्स जे लावण्यात आलेले आहेत याची परमिशन न घेता इलिगली पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने लावले अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. मला सांगा, मुख्यमंत्र्याच्या सभेला आपण परमिशन नाही घेता होल्डिंग्स लावले अशा पद्धतीने.
नाही, जे जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होर्डिंग लावण्यात आले होते ते सर्व अधिकृतपणे लावण्यात आले होते आणि आता काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं जर वक्तव्य येत असेल तर ते पूर्णपणे म्हणजे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि म्हणून काहीतरी विषय काढायचे, कुठेतरी बोट ठेवायचे अशा अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत असं आमचं मत आहे.
निवडणूक आयोग देखील या या विषयावर गांभीर्य नाही, तर निवडणूक आयोगावर पण संशय निर्माण केलेला आहे त्यांनी.
नाही, मी जसं म्हणालो की तो विषयच नाही आहे. आपण जे काही गोष्टी केल्या होत्या त्या संदर्भात त्या सर्व कायद्याला अनुसरून होत्या आणि म्हणून आपण पाहिलं की आदरणीय देवेंद्र भाऊंच्या सभेनंतर जे वातावरण पूर्ण लातूर शहरामध्ये झालं ते वातावरण पाहून अशा पद्धतीचे आरोप आणि या सगळ्या गोष्टी होत्या असं आमचं मत आहे.
काल अमित देशमुख शहराचे यांनी देखील म्हणले की युनिपोलचा करार संपलेला आहे, तरी पण त्या युनिपोलच्या करार ह्याच्यावर फक्त भारतीय जनता पार्टीचे होल्डिंग्स आहेत, म्हणजे कुठंतरी नियमाची पायमल्ली होत आहे अशा पद्धतीचे विधान केलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की त्यांनी जास्त फोकस लातूर शहराच्या विकासाच्या प्रश्नांवर ठेवला पाहिजे. त्यांनी गेली तीन टर्म आमदार म्हणून जे काम लातूर शहरामध्ये केले ते आता दाखवण्याची वेळ आहे. आपले अचीवमेंट्स काय आहेत, आपण शहरासाठी काय केलंय, या सगळ्या गोष्टींची मांडणी आता त्यांनी केली पाहिजे. कुठंतरी डायव्हर्ट ह्या सगळ्या गोष्टीतून दुसरीकडे करायचं असं न करता फोकस मला वाटतं लातूर शहराचा विकास असला पाहिजे.
त्यांनी असं पण म्हणलेलं आहे की आता महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, कोणी निलंग्याहून येते, कोण अहमदपूरहून येते, कोण औशाहून येते, ते लातूरचे लचके तोडण्यासाठी येत आहेत अशा पद्धतीचे विधान केलेलं आहे.
मी जसं म्हणालो की आपला फोकस विकास आहे. भारतीय जनता पार्टीनं जे काम लातूर शहरासाठी वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून केले ते आम्ही सांगतोय. त्यांनी सांगावं की त्यांच्या माध्यमातून विकासात्मक काम काय झालेले, त्याची तुलना जनता करेल आणि नंतर जनता सुजाण आहे त्या पद्धतीचा तो निर्णय घेईल आणि ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच टिकू शकते याचा आम्हाला विश्वास आहे.
सध्या प्रचार चालू आहे, आपण सर्व शहरामध्ये फिरत आहेत, तर कशा पद्धतीचं वातावरण आहे? काय सांगाल?
हे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि तुम्ही बघितलं असेल की नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं त्याचं मोमेंटम आता ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतंय आणि पन्नास प्लस सीट भारतीय जनता पार्टीच्या लातूर शहर महानगरपालिकेमध्ये येणार आहेत याचा आम्हाला अजिबात किंतु परंतु वाटत नाही.
अं, आपण अं, मतदारसंघामध्ये मतदाराला प्रलोभन देत आहेत, भांडे वाटप करत आहात, पैसे वाटप करत आहेत बचत गटाचे, अशा पद्धतीचा आरोप अं, काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेला आहे. काय कसं खंडन करतात?
नाही, मी मी जसं म्हणालो की आता आपण जे ऐकतो if you can't convince confuse, आणि म्हणून संभ्रम निर्माण करणारे, विकासात्मक कामापासून डायव्हर्ट करणारे जे काही विषय आहेत त्याच्या संदर्भात सतत बोलत राहायचं, भावनिक करायचं, अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होतंय. पण आपला फोकस आहे की लातूर शहराचा विकास, आपण लातूर शहरासाठी काय केलंय आणि काय करू शकतो आणि त्या संदर्भातली मांडणी झाली पाहिजे असं मला वाटतं. आपण पोस्टर्स पाहिले पूर्ण शहरभरामध्ये काँग्रेस पार्टीचे, त्याच्यावरती एकावरती पण हे लिहिलं नाही की बाबा हा हा प्रोजेक्ट आम्ही केलेला आहे. सांगण्यासाठी काहीच नाहीये, त्या कारणानं प्रत्येक गोष्ट भावनिक करायची, डायव्हर्ट करायची, अशा पद्धतीची रणनीती त्यांची चालू आहे.
प्रभाग क्रमांक अठरा मधील सुंदर पाटील कव्हेकर आपण आंदो- आरोप केले की त्यांनी दोन तीन कोटी रुपये घेऊन मॅनेज झाले, अशा पद्धतीचे एक चर्चा चालू आहे, ते त्यांनी त्याचं खंडन केलेलं आहे. काय त्यांच्या काय ते विरोध आहे?
त्याच्या त्याच्या संदर्भात मला
त्यांनी असं म्हणलं की माझी बदनामी ती करतायत.
नाही, त्याच्या संदर्भात मध्ये मी पहिल्यांदाच ऐकतो असं काही.
काल मी काल ती चर्चा केली, त्यांनी काल इंटरव्ह्यू पण दिलेला आहे.
मी जसं म्हणतो की मी आपल्याकडूनच ऐकतोय की असं कोणीतरी काहीतरी म्हटलं, त्याच्यावर मला फारसं काही बोलता येणार
तर अं, आता क- कशा पद्धतीने या पूर्ण प्रक्रियेमध्ये भाजप अं, किती सीटावर राहील?
नाही. मी जसं म्हणालो की पन्नास प्लस सीट भारतीय जनता पार्टीच्या लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणार आहेत, अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण शहरभरामध्ये दिसतंय.
हे होते भाजप शहर जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की भाजपचे प- पन्नास प्लस सीट या महापालिकेवर येतील आणि अं, महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.